नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. श्री दत्त जयंती निमित्त भव्य कुस्ती मैदान खेडी खेडगावला आयोजित करण्यात येत आहे. मित्रांनो, दिनांक 17/12/2024 रोजी वार मंगळवारच्या दिवशी आपल्याला तुफानी कुस्त्या बघायला भेटणार आहे. एक कुस्ती मैदान दुपारी 12 वाजेपासून सुरू होणार. मित्रांनो, मैदानमध्ये शेवटची मानाची कुस्ती 11,000 रुपयावरती लागणार आहे. तर सर्व कुस्तीप्रेमी पैलवांनी याची नोंद घ्यायची. मित्र, बबलू पैलवानचं गावाचं कुस्ती मैदान 17 तारखेला पार पडणार आहे. मित्रांनो, 17 डिसेंबरला आपल्याला खेडी खेडगावमध्ये तुफानी कुस्त्या बघायला भेटणार आहे. तर सर्व कुस्ती प्रेमींनी खेडीगावला आपली हजेरी लावायचे. तर एक कुस्ती मैदानचा आयोजन करणार आयोजक ग्रामस्थ मंडळी खेडी खेडगावचे. एक कुस्ती मैदानचं आयोजन करणार खेडी खेडगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. एक कुस्ती मैदान 17 तारखेला तुफानी होणार आणि सर्व व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनल बघायला भेटून जातील. व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदान व्हिडिओ बघण्यासाठी.